हॅलो गाईज, तुम्ही कसे आहात? मजेत आहेत?
फुल गोणी भरा आहेत लंगरांनी.
किल्ला गाईज बघू शकता आता आमचा किल्ल्याला माखलेला आहे आम्ही.
बघू शकता आता आमची परिस्थिती.
फुल पाऊस. तर गाईज आता दिवाळी येणार आहे, तर आम्ही किल्ला बनवायला घेतले, बनवणार आहे किल्ला आता. तर इथं माती घ्यायला आलो नदीवर. गोविंद यज्ञ मी शिवांश. शिवांश इकडं बघ, कशाला आले इथं? माती घ्यायला. कामा कर चल. इथं माकड आलेलं आहे आणि पोरं मस्ती करतात. धावला ना पलातील घरात बघ.
फुल गोणी भरा आहेत लंगरांनी.
सगळं काम झालेलं आहे. नाही तिघ कामचोर आदमी अभि आहे. ही मॅनेजमेंटची माणसं ती आहे. हे अशी एवढं लेट येतात. आख्या गोणी भरून झाला, दोन आणल्या पण. गाईज बघू शकता फुल
गोविंद दादा.
पाच सहा गोणी टाकल्या, एवढी माती चालवली किल्ला बनवला. अजून आणताना तीन गोणी खालच्या. काय आता गोणी उतरवल्या, प्लॅनिंग चाललं इथं.
ए हा किल्ला बनवायचा आम्हाला,
एवढा मोठा लाकूड टाकलाय. आमचा मॅप आहे,
नाव नाही दाखवू शकत.
तुम्ही नंतर बघू शकता कसा बनवतो आम्ही.
आमची झालं पण एक बिल्डिंग रेडी.
प्लॅनिंग चालू आहे इधर.
आता आम्ही आम्ही मंदिर
काय आजचा दुसरा दिवस. इथं आम्ही आता किल्ला बनवायला घेणार आहे. लाकडा इकडं चालू काढलं तिथून. दर्शन आले, दर्शन काय काम नाही करणार.
ब्लॉग निकालता रातभर.
एक आली.
आई एक आली, काम नाही करणार, नुसता व्हिडिओ काढणार.
<laughs>
<laughs> काय आता आलोय आम्ही कुंभारवाड्यात कल्याणला मावले घ्यायला.
तीन, चार आणि पाच
भारी भारी मावले आहेत.
झाले शंभर.
केतन पाटील आणि
काय तुम्ही साठ रुपये नुकसान केलं, ऑनलाईन घेतले असते तर.
आता आलेलो आहे कुर्ला कॉलेजच्या इथं मॉजिटो प्यायला. केतन पाटील, यज्ञेश, मी एवढं घेतलं मावलं आणि कल्लर. आता आम्ही शोरमा घेतलेला इथं, तात्या शोरमा. फुल काम केलं ना आता, थकल्यान पोरा कसा बी लागले व. काय आता आम्ही इथे घरं वगैरे बनवायला घेतलेत. रात्री किती वाजले? <laughs> अडीच वाजले रातचे. तरी पोरं काही ऐकत नाही.
बड्डे भाई का.
ये भाई का बर्थडे कल जाएगा अभी घूमने को. इथं निलेश पाटील मॅप स्टडी चालू आहे. काय कसा बनवायचा कॅल्क्युलेशन चालू आहे. आणि आम्ही हे बनवून ठेवलेलं आहे आता
त्याला पण लावायचं पण थांब, मी याचा छप्पर लावतो.
घर. कलर बिलर देणार आहे आता. नगरखाना बघू शकता. तीन दिवसाची मेहनत निलेश पाटीलची. आता भेटूया पुढे, तुम्हाला दाखवतो.
कलर कलर किती.
चला काय, आता आम्ही किल्ला बनवायला उतरल्या मैदानात. याचल काही काम नाही करत. तर नानांनी कटिंग करायला घेतलं झाड. आता येतील सगळे पोरं जमा होतील, दाखवतो तुम्हाला पुढे कसा बनवतो.
फक्त कंपाऊंड
काय आता आमचा थोडासा किल्ला झालेला आहे.
पुट्ट्याचीच बनवायची बॉर्डर डायरेक्ट
इथं आता डिस्कशन चालू आहे. अं, इंडियाची जर्सी घालून आला केतन पाटील.
तुझं सगळा त्याला
न बघू शकता आम्ही इथं
ना ना त्याच्यावर डायरेक्ट आखून देऊ दगडातच काय काय आखायचं ते
कबर केले इथं अल्लाची अल्लाची कबर केलेली आहे इथं हिरवा पडदा टाकून.
त्याला चिपकून देऊ, याला आणू आणि या पुट्ट्याला आहे ना आपण वाटलं तर दगडाचा
हे मोकट बसलेले आहेत, गेम बिम खेळतात.
का
त्याच्या माती डाल ना माती.
माती येऊ नाही ना बनवायचं आपल्याला तो.
पबजी खेळते हो.
कसा स्टेपलर?
जागा मारायचं लाकडाला. तो मोठा स्टॅपलर कुठे आहे?
चा किल्ला.
आता रात्री साडेबारा एक वाजलेत. आता आम्ही इथं किल्ला बनवायला आलोय. फुल मातीचं काम चाललंय. केतन पाटील बघू शकता, फुल मेहनत चालू आहे.
हाय गाईस,
लपतं काही दुर्गा पाटीलला काय सवय आहे. निलेश पाटील पण
अनुभवी
अनुभवी आहे सर दुर्वेश पाटील.
माकला नाही माझ्या नाव.
नाही तर मी हातामध्ये माती लावता असा.
बँड आहे त्याचा, तो त्याने वरती घेतली.
ताबेल बिल बांधले का तुम्ही?
चलो बाय. आता किती
कुठं फिरवला जाते?
पावणे चार वाजल्यान रात्रीचे.
काम सोपं करता नाही काम.
आता आमचं थोडंफार काम झालेलं आहे. बघू शकता कसा माती बिती लावलेली आहे आम्ही कालून. आता बघू वरती काय काम चालू आहे. गाईज बघू शकता आता पावणे चार वाजले.
गोल्डन कलरचा आहे केला का तुम्ही?
इथं वहिनी आमचे बसलेले आहे, काम बिम करून थकले. या दुसऱ्या काही काम नाही करत.
बल लावायला आहे ना, तो आराम करून थकले.
इथे दीदी सगळी मस्त घरा बनवायला बसले.
इथे यांनी कलर लावायला घेतले.
आम्हाला जरा आणायचा होता.
इथं यांचा मंदिर बनवायचं काम चालू आहे.
आम्हाला पण काय आणलं कसं
नाही ते मावशा झोपले.
आजू दरवाजा ना. ओय करण दादा, येशील ना?
चैतन्याला बॉल बनवायचा आहे का वरती?
ओय करण दादा,
नाही नाही, बोल ना बोल.
तसं ठेवायचं मग त्याला मध्ये नाही टाकायला लागतील.
ओय करण दादा, येशील ना राहायला
काय रे कुठं
राणीला?
<laughs> कशाला?
हा, सहा बाजू.
तर काय आता आम्ही कलर देतो. ते पियुष मोकाट काही बी करत बसले.
उठला काय ब्लॉक घेतले.
बघ असा बसले. गाईज आजचा लास्टचा दिवस आमचा, लास्ट नाईट. उद्या आम्हाला मावलं ठेवायचं किल्ल्यावर. इथं दुर्व्या माती घालवत. इथं चालले बॉल बनवायला. इथं शेपटी मस्त. गाईज आता आम्ही रात्री किती अडीच वाजल्यात.
मी सांगितलं किती तरी काय त्याला ना सेम हे बघ काय कर माहिती आहे का, देवळ्या आणि त्याला पण अशी बॉर्डर
दीदी आमची झोपलेली आहे. दुर्व्या सगळी वहिनी सगळे आल्यात काम करायला. दादाचा वर्क फ्रॉम होम चालू आहे. आता किती साडेतीन वाजल्यात. आम्ही आलो इथं सिरमेट पाणी मारायला भिंतीनं. सगळी झोपले ना आता.
लाईट आहे, आपण मंदिराला डार्क कलर
गाईज आज लक्ष्मीपूजन आहे. आम्ही किल्ल्याची तयारी करतो इथं. आमच्याकडे शिवण शेठ आलेला आहे.
खालचा कट कर ना.
हाईट कमी करू
बोल काहीतरी शिवण शेठ.
त्याला वरती असं असं झालं.
आता शिवांश तू मगाशी कुठे गेलता? मम्मीला सोडवला. हा गदा असतो गदा. कोण आहे तिकडे? कोण आहे तो? पियुष. पियुष कोण आहे? पियुष कुठे? हा बोल ना काहीतरी. काहीच बघू शकता आता आमचा किल्ल्याला झाकलेला आहे आम्ही.
बघू शकता आता आमची परिस्थिती.
फुल पाऊस आलाय, किल्ला बुरला नाही पाहिजे आमचा. किंवा आज किल्लाचा काय झाला आपला? त्याला मज्जा आले बोल. एवढा उपट. आता पटांगड नसतं कारला अक्का भिजला असतं. अजून पाचशे तर कमी आले काय. चला गाईज, आता गार्डनची पूजा बिजा झालेली आहे. आमचा किल्ला बघू शकता, फुल तारपत्रीन कव्हर केले, तरी पाणी गेलं असेल.
खराबवाली लाईट भेटली का रे तुला?
गाईज आता बघू शकता आम्ही
आहे ना, खराबवाली लाईट भेटली का तुला?
कलर दिले मस्त.
गेलं कुठं तुझ्या समोर इथंच विषय काढले मी ना.
आता का विषय काढलेला, आता जाऊन आला तू.
गाईज आता चार वाजले मस्त. आता आम्ही चाललो रॉकेट विकेट फोडतो आता. पियुष भाई आपल्यासोबत. काय बोलतो पियुष भाई?
काहीच नाही. राकेट फोड. आता आम्ही बॉम्ब फोडतो, सुतली बॉम्ब बघूया. फोडतोय.
गाईज आता आम्ही आल्या फटाके फोडून आलो. आता किती वाजले? चार वाजले आणि पियुष जेवायला बसले आता.
हा मी तू बसले.
दूध तर खाताना माझ्यान
हम्म.
फुल ताव मारतो पियुष.
नमस्कार मित्रांनो. हॅलो गाईज, आम्ही डीमार्टला जाणार आहे. सगळी दाखव रे सगळ्यांना कावडी गँग आमचे. हाय गाईज, हॅलो गाईज, तुम्ही कसे आहात? मजेत आहेत?
माझ्या दसरा.
हा मजेत होता आणि खाऊन पिऊन राहा. नमस्कार.
आडो सोंगे नको.
हॅलो गाईज,
आम्ही डीमार्टला आल्या, या शिवांची नाटकं चालल्या. काय घ्यायचं?
ये
ती मोठी हॉल.
हा.
शिवांशी घे तुला. तू घाल. आता आम्ही डीमार्टला आलतो सगळे, म्हणजे पोरं पोरं झालतो बारीक बारीक. बघ असा शिवांश शेट <laughs> खाऊ कुठे आपला. चल मग आता बस, चला आता जातो घरी. किल्ल्याचं काम बाकी अजून. काय जाता आमचा किल्ला बघायला येणारच. आम्ही स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. तर पावसामुळे किल्ला तुटलेला म्हणून आता आम्ही रिपेअर करून वापस कलर द्यायला घेतलेला आहे. फुल गँग बसले तर दाखवतो तुम्हाला नंतर.
कंपनीच्या अ, अ, ताब्यात हा गड होता. त्या आणि भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर तेव्हापासून ते आतापर्यंत अ, भारत शासन या गडाचं सर्व देखरेख करतात. अ, जेव्हा हा गड महाराजांच्या ताब्यात आला तेव्हा महाराजांनी या ग- गडाची पाहणी करून तेव्हा ठरवलं होतं की जेव्हा म्हणजे महाराजांचा राज्याभिषेक होणार तेव्हा हेच याच गडावर होणार आणि हीच महाराजांच्या अ, याची अ, स्वराज्याची राजधानी असणार. आणि त्यांनी तेव्हापासूनच अ, या गडाची तशी देखरेख करून बांधणी करण्यास सुरुवात केली होती. या गडाची बांधणी तत्कालीन अ, विषय अ, स्थापत्य शास्त्रज्ञ अ, हिरोजी इंदुलकर यांनी केली होती. अ, हा गड साधारण ते सोळाशे छप्पन ते सोळाशे चौऱ्याहत्तर या काळामध्ये बांधला गेला आणि या गडावर अ, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्यानंतर राजाराम महाराजांचा देखील राज्याभिषेक याच गडावर झाला. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आपल्याला सर्वांना माहिती आहे, सहा जून अ, सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी या गडावर झाला.
सकाळ झाली.
त्यानंतर संभाजी महाराजांचा याच गडावर म्हणजे शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सोळाशे ऐंशी नंतर सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये संभाजी महाराजांचा याच गडावर अ, राज्याभिषेक झाला आणि राजाराम महाराजांचा रा- या गडावर राज्याभिषेक झाला सोळाशे एकोणनव्वद मध्ये.
मध्ये ना जायचं.
गड हा गड ब- बघ- या गडाचा तुम्ही ज- म्हणजे हा त्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे ज्याला महादरवाजा म्हणतात. तिथून तिथून तुम्ही पुढे गेल्यावर तुम्हाला एक नाणे दरवाजा पाहायला मिळेल. टकमक टोक होता आणि इथून त्यांना शि- अ, त्यांचं कडेलोट करून त्यांची त्यांना शिक्षा देण्यात येत असे. तसेच अ, खूप लढा बुरुज आहे, तिथून तुम्हाला शिवाजी महाराज जेव्हा या गडावर राहायला यायचे तेव्हा ते त्या राज महालामध्ये वास्तव्य करत असत.
जा जा जल्दी निकल. इनकम चप्पल चप्पल निकाल माझे.
आणि त्याच्या मागेच तुम्हाला राणी महल म्हणजे महाराजांच्या ज्या सात राण्या होत्या त्यांच्यासाठी महल बांधला होता. ऍक्च्युली तो म्हणजे रायगड हा खूप मोठा आहे, पूर्ण दाखवणं सगळ्या गोष्टी शक्य नाही.
मध्ये नाही दाखवले शिवाजी महाराजांनी.
समाज समाधी पण आहे ती जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर आहे. जिज जिजाऊ मातांची समाधी सुद्धा रायगडावरच आहे, पण तेव्हाच्या काळात त्या गोष्टी नव्हत्या, म्हणजे त्यामुळे ते आम्ही ते कव्हर नाही केलं.
म्हणजे आम्ही ज्या दिवसाचा हे दाखवला त्या त्या काळात नव्हता म्हणून आम्ही मुद्दामच हे दाखवलं नाही.
उभं राहा ना.
शकता फोटोशूट साठी बघा कुठं चढले, फुल घोड्यावर चढले किल्ल्याचा फोटो काढायला. अरे
ठेवलेलं तरी की थांबलेलं जाऊया.
मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. हरी भगवा ध्वजा, हरी भगवा ध्वजा, कौलाचाला तिमिर गरा करता शिवाजी राजा, करता शिवाजी राजा.
ए बाब्या नाचतो ना आपल्या गाण्यावर.
मधुर शुगर है, प्योर है.
बियर होगा शुगर तो बियर रहेगा. मधुर में नो गड़बड़ है.
या.